सांगा, कारण शेवटी हाडाचा मास्तर आहे, गुरुजी आहे. बेल झाल्याशिवाय थांबायचं जरा अवघड जातं. आदरणीय व्यासपीठ, शिक्षण विभागातले सन्माननीय अधिकारी, व्यासपीठावर उपस्थित माझे सर्व सहकारी, उपस्थित सर्व माझे सहकारी, नमस्कार. गेली 28 वर्ष मी विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये इंग्लिश विषयाची कनिष्ठ महाविद्यालयामधील एक शिक्षिका आहे. शिक्षणाचा मला वारसा आहे. माझ्या घरामध्ये ही आमची दुसरी पिढी आहे की जी आम्ही शिक्षक आहोत. शिक्षक म्हणजे मी असं मानते की अंगणवाडीतल्या ताईपासून संशोधन करणाऱ्या स्नातक विद्यार्थ्याला मार्गदर्शन करणारा प्रोफेसर मिळालेला, प्रोफेसर ही जी पदवी मिळते UGC कडनं, ते मिळालेला प्रत्येक व्यक्ती हा शिक्षक म्हणतो. ह्या शिक्षकाकडनं जे जे काही निर्माण होतं ते शिक्षण साहित्य, ते शिक्षक साहित्य. मी म्हणते आपण सर्वजण इथे साहित्यिक आहोत. इथे आता जे उपस्थित नाही ते माझे सर्व सहकारी, जे आता त्यांना नियोजन दिलेला, त्यांना योजून दिलेला पाठ्यघटक शिकवतायत, ते सुद्धा साहित्यिकच आहेत. आपण रोज हे काम करतो बघा. आपल्या समोरचा पाठ्यघटक आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याजवळ असलेली पूर्ण शब्द संग्रह आपण वापरतो, आपल्या आयुष्यातले उदाहरणं वापरतो, आपण वाचलेल्या गोष्टींचा संदर्भ देतो आणि आपण आपली गोष्ट प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवतो. अहो, हेच तर साहित्यिक लोक करतात, फक्त त्यांचं छापून येतं आणि आपण रोज रोज आपण वर्गामध्ये मौखिक साहित्य घडवतो एक विशिष्ट पाठ्यघटक नजरेसमोर ठेवून. त्यामुळे शिक्षक साहित्य जे प्रकाशित होतं हे जे या मंचाला अपेक्षित आहे त्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर साहित्य जे लिखित स्वरूपातलं आहे ते गृहीत धरावं लागेल. दुसरी गोष्ट, विद्यार्थी. अध्ययन अध्यापन प्रक्रियेमधला सगळ्यात महत्त्वाचा घटक, मुळात ही प्रक्रियाच याच्यावर आधारित आहे. हा विद्यार्थी हा समाजाचा एक भाग आहे. पुढे चालून या विद्यार्थ्यांनीच एक नवा समाज घडणार आहे. आपल्या समोरचे विद्यार्थी मोठे होऊन त्यांच्या वयानुसार मिळालेल्या भूमिकेनुसार समाज घडवणार आहेत किंवा समाज चालवणार आहेत. अशा वेळेस या विद्यार्थ्यांना घडवण्याची जबाबदारी शिक्षक म्हणून आपल्यावर आहे.
आपण एक शिक्षक हे आपल्या विद्यार्थ्यांचे आदर्श असतो, रोल मॉडेल असतो. आपण बोलतो कसं, आपण चालतो कसं, आपण कपडे कसे घालतो, आपण सहकाऱ्यांशी कसं वागतो, आपण लिहितो कसं, एवढ्या बारीक बारीक गोष्टी विद्यार्थी बघत असतो, त्याचं अनुकरण करत असतो आणि आपल्याला नजरेसमोर ठेवून तो त्याच्या भविष्याकडे बघत असतो. हे सगळं करताना आपण शिक्षक म्हणून अलर्ट असलं पाहिजे, जागरूक असलं पाहिजे. आपल्या समोरचा विद्यार्थी हा वेगवेगळ्या वयोगटातला असतो. त्या त्या वयानुसार त्याच्या मनामध्ये भावनिक आंदोलनं असतात, त्याच्या मनामध्ये प्रश्न असतात, तो समाजात वावरताना त्याला येणाऱ्या अडचणी आणि समस्या असतात. ह्या सगळ्या कुणीतरी अलगद हाताने सोडवायच्या असतात. त्यांना त्याच्यातून बाहेर काढायचं असतं, मार्ग द्यायचा असतो, पाठीवर हात ठेवून लढ म्हणा म्हणण्यासारखा त्याला शिक्षक अपेक्षित असतो. हा अगदी अंगणवाडीतल्या लहान मुलापासूनही असतो. अगदी आई खायला चाराणे देत नाही इथपासून प्रश्न असतात त्यांचे, आणि ते त्या त्या वयोगटातल्या शिक्षकाला शिकवणाऱ्या त्याच्या मनाचे आंदोलन, त्याचा मनाचा कल, त्याचा स्तर, हा सगळा स्तर म्हणते मी, सामाजिक आर्थिक सगळा विचारात घेऊन शिक्षकाला त्याची हाताळणी करावी लागते आणि आपलं उद्दिष्ट प्राप्त करून घेण्यासाठी त्याच्यातून एक आदर्श नागरिक घडवावा लागतो. हे सगळं करताना जर शिक्षक हा साहित्यिक असेल तर त्याचा फायदा होतो. इथंच खरं तर परिसंवादामधलं मला सापडलेलं गमक आहे की जेव्हा एखादा शिक्षक साहित्यिक असतो, मुळात साहित्यिकांना माझ्या मैत्रिणी हसत हसत म्हणतात तुम्ही थोडे सायकिक लोक असतात, कारण जे कोणाला दिसत नाही ते आपल्याला दिसतं. भाषेमधला बदल आपल्याला कळतो, शब्दांची नेमकी फेक कशी असती ते आपल्याला कळतं. ह्या सगळ्याचा उपयोग आपल्याला आपल्या वर्गामध्ये, क्लासरूममध्ये आपल्या विद्यार्थ्यांशी वागताना होतो आणि हे एका साहित्यिकाला चांगलं जमतं. मनाची आंदोलनं समजणं, विद्यार्थ्यांच्या वयानुसार त्यांच्या मनात उमलणाऱ्या भावना, कारण मी सतत गेली 28 वर्ष कनिष्ठ महाविद्यालयात काम करते. त्यांचं जे काही भावनिक आंदोलनाचा काळ आहे ना, तो गेला 28 वर्ष मी अभ्यासते. आणि माझी आई प्राथमिक शाळेमधली शिक्षिका होती म्हणून मला ते माहिती. माझ्या सासूबाई माध्यमिक हायस्कूलच्या शिक्षिका होत्या, मला ते माहिती. माझे वडील विद्यापीठा स्तरावर होते, मला ते माहिती. आम्ही जेव्हा गप्पा मारायला बसतो तेव्हा असं जाणवतं की आमच्या समोरच्या विद्यार्थ्यांचे आमचे प्रश्न वेगवेगळे आहेत. आपण एकाच घटकाशी काम करतो, विद्यार्थी, पण त्यांच्या समस्या वेगळ्या आहेत आणि नशिबाने माझ्या पूर्वजन्मीच्या संचितामुळे सगळे माझ्या घरात साहित्यिक असल्यामुळे आमचे त्या विद्यार्थ्यांकडे बघण्याची एक मनोभूमिका, त्यांच्याशी बोलण्याची आमची पद्धत वेगळी आहे. कॉलेजमध्ये काही प्रॉब्लेम आला तर माझे वरिष्ठ मला बोलवून घेतात, मॅडम जरा बघा हो, तुम्ही बोलून बघा. कारण साहित्यिक मी काही फार वेगळी नाहीये, तुमच्यासारखीच आहे, पण साहित्यिक माणूस जास्त वाचतो, आपल्याजवळ अमर्याद असा शब्दसाठा असतो, आपण दोन घटकांची योग्य सांगड घालू शकतो, आपण भविष्याचा वेध घेऊ शकतो. असं म्हणतात, जे न देखे रवी ते ते देखे कवी. कारण सूर्य कधी अंधार बघत नाही हो, पण साहित्यिक अंधार बघतो. त्या अंधारात दडलेलं काय आहे आणि तो अंधार संपल्यावर काय आहे हे एका साहित्यिकाला कळतं. हे आपण शिक्षक आहोत, आपण साहित्यिक आहोत, हे आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत कळतं, आपल्याला त्याचा मागोवा घेता येतो. मी एवढंच सांगेन की प्रत्येक शिक्षकाने आपण साहित्यिक होऊनच लिहिलं पाहिजे. ह्याचा फायदा विद्यार्थ्यांना होईलच, पण शासनाला होईल, समाजाला होईल, पालकांना होईल. एका शिक्षकाला काय अपेक्षित आहे, तो आज मुलांमध्ये काय बघतोय आणि काय त्याला हवंय, त्याला शासनाकडनं आलेल्या गोष्टींमध्ये फायदे तोटे काय, तो काय अनुभव करतो, हे सगळं जेव्हा प्रत्येक शिक्षक लिहिता होईल ना, तेव्हा ही प्रक्रिया अजून सुलभ होईल आणि नवीन आदर्श नागरिक घडवण्याच्या आपल्या जी काही प्रक्रिया आहे, आपण जे रोज कार्य करतो ते अजून चांगलं होईल, एवढीच अपेक्षा. मला बोलायची संधी दिली, धन्यवाद.